नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत की अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना लवकरच अनुदान मंजूर झालेलं आहे आणि यासाठी कोणते जिल्हे पात्र झाले ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यासाठी चौदा कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी हा मंजूर झाला आहे. जिल्ह्यातील पाचही तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते आणि या नुकसानीचा अहवाल शासनाकडे पाठवण्यात आला होता. या त्यानुसार जिल्ह्यातील सत्तावीस हजार चारशे बहात्तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही मंजूर झाली आहे. तर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यांना किती निधी मिळाला ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवरती येत असतात. चला तर आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील सात हजार चारशे अठ्ठ्याण्णव बाधित शेतकरी असून यामध्ये चार हजार नऊशे शहाण्णव जिरायत बाधित क्षेत्र आहे, तर बागायत पाचशे पाच हेक्टर क्षेत्र आहे. यामुळे जिरायत बाधित शेत जिरायत बाधित शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई अतिवृष्टीची मिळणार आहे. तर बागायतदार शेतकऱ्यांना सतरा हजार प्रति हेक्टर ह्या निधी मिळणार आहे. तर मित्रांनो, एकूण या तालुक्यासाठी पाच कोटी दहा लाख एकावन्न हजार रुपयाचा निधी हा मंजूर झाला आहे. तसाच विचार करता मित्रांनो, सेनगाव तालुक्यातील चारशे पंच्याहत्तर बाधित शेतकरी असून ते त्यांना प्रत्येकी आठ हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई मिळणार आहे आणि यासाठी पासष्ट लाख सात हजार पाचशे रुपये एवढा निधी सेनगाव तालुक्यासाठी मंजूर झाला आहे. मित्रांनो, वसमत तालुक्यासाठी एकोणीस हजार सातशे पन्नास बाधित शेतकरी आहे आणि त्यासाठी जिरायत जिरायत शेतकऱ्यांसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तर बागायतदार शेतकऱ्यांसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर असे एकूण नऊ कोटी सव्वीस लाख दोनशे रुपये निधी हा वसमत तालुक्यासाठी मंजूर झाला आहे. औंढा औंढा नागनाथ तालुक्यामध्ये फक्त एकोणीस बाधित शेतकरी आहेत आणि यामध्ये सुद्धा जिरायत जिरायतदार शेतकऱ्यांसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तर बागायतदार शेतकऱ्यांसाठी सतरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर असा एकूण बेचाळीस हजार पाचशे रुपये हा सेन औंढा नागनाथ तालुक्यासाठी निधी मंजूर झाला आहे. मित्रांनो, एकूण जिल्ह्यात जिल्ह्यातील सत्तावीस हजार चारशे बहात्तर शेतकऱ्यांना चौदा कोटी चोपन्न लाख अठ्ठावीस हजार दोनशे रुपये एवढा निधी हा हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर झाला आहे आणि लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती कमेंटमध्ये कळवा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.